JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
श्री शिवभारत परिवार आणि टीम हडपसर दुर्ग संवर्धन परिवार यांच्या कष्टानं आणि स्वखर्चानं संयुक्त विद्यमानं साकारलेले हे सुवर्ण स्वप्न म्हणजेच 50 फुटी स्वराज्य ध्वज उभारणे आणि लोकार्पण दिनांक 4 मे 2025 रोजी श्री दुर्ग रोहिडा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले मान्यवर माननीय श्री सुभेदार कुणालदादा मालुसरे, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचे 13वे वंशज आणि माननीय श्री पैलवान भूषणदादा वरपे, संस्थापक अध्यक्ष विश्व हिंदू मराठा संघ महाराष्ट्र राज्य, प्रमुख गडकिल्ले संवर्धन कक्ष महाराष्ट्र राज्य, समन्वयक शिवसेना युवासेना आणि इतर हिंदुत्ववादी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. श्री सद्गुरू कला क्रीडा मर्दानी आखाडा या कार्यक्रमाची सुरुवात होण्यापूर्वी श्री भैरवनाथ मंदिरात पुष्पहार अर्पण करून दर्शन घेण्यात आले. श्री मारुती मंदिरात मारुती स्तोत्र पठण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले आणि स्वराज्य ध्वज लोकार्पण सोहळा मोठ्या आनंदाने आणि दिमाखात सर्व मावळे आणि शिवशंभू प्रेमी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या संघटनेनं यापूर्वीही कैलासगडावर मागच्या वर्षी 50 फुटी भगवा ध्वज उभा केला होता. श्री शिव भारत परिवार आणि टीम हडपसर दुर्ग संवर्धन परिवार यांना पुढील शिवकार्यासाठी शुभेच्छा. प्रतिनिधी पत्रकार संदीप साबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.